चला ह्याच्यानंतर बघूया आपण घातांकाचा मसावी लसावी. बघा आता घातांकाचा मसावी लसावी काढत असताना तुम्हाला घातांकाच्या स्वरूपात संख्या येतात. हे बघा, जसं बोर्डवर तुम्हाला संख्या दिसत आहे आणि संख्या दिसत असताना काय म्हणत आहे बोर्डवर ते बघा, काय म्हणत आहे सांगा. इथे दोनचा घन तीनचा वर्ग, इथे काय म्हणते सांगा पाच गुणिला सातचा घातांक चार, दोनचा वर्ग गुणिला तीनचा घातांक पाच गुणिला पाचचा वर्ग गुणिला सातचा घातांक सहा. इथे दुसरी संख्या पूर्ण झाली. आणि इकडे बघा काय म्हणते सांगा, पाचचा घन इथे सॉरी दोनचा घन पाचचा घन गुणिला सातचा वर्ग, यांचा मसावी लसावी किती असा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येत असतो. ठीक आहे, तर यांचा कसा काढायचा त्याच्यासाठी काही कॅल्क्युलेशन नाही आहे, सोप्या पद्धतीने आपल्याला काढता येतो. अट अशी आहे की तुम्हाला मसावी लसावी समजला का साध्या पद्धतीनं. आता जसं आपण ह्याच्यापूर्वी काय पाहिला दशांश अपूर्णांकाचा, त्याच्या आधी काय पाहिला अपूर्णांकाचा, प्रत्येक पद्धतीनं मसावी लसावी काढता आल्यानंतर शाब्दिक उदाहरणे बघायची आपल्याला, लक्षात घ्या. चला घातांकाचा मसावी लसावी किंवा घातांकित संख्यांचा मसावी लसावी आपल्याला बघायचा आहे. म्हणजे ह्या संख्या कशा असतात ते लक्षात घ्या. आता तुम्हाला काय देईल सांगा, इथे दोन दोन गुणिला पाचचा वर्ग गुणिला तीनचा वर्ग गुणिला सातचा घन, ही झाली एक संख्या. फक्त पुढे लक्ष द्या. हं? त्याच्यानंतर पहा लक्षात घ्या, इथे दोनचा घातांक सात गुणिला इथे काय म्हणून सांगा पाच गुणिला इथे काय म्हणून सांगा तीनचा घन गुणिला सातचा वर्ग. तर आता पहिल्यांदा तर इथे लक्ष द्या, इथे एकूण संख्या किती झाल्या, तर संख्या किती झाल्या मला सांगा. या ठिकाणी दोन संख्या झाल्या, ही झाली एक संख्या आणि ही झाली काय म्हणून सांगा एक संख्या. ठीक आहे, तर आता इथे काय म्हणेल तुम्हाला मसावी लसावी काढा, समजलं, मसावी लसावी काढा. आता मी तुम्हाला सांगतो ज्या कॉमन गोष्टी आहेत त्या सर्वांना येतात. पहिला पॉईंट, ज्या इतरांना येत नाही ते आपलं बरोबर असलं पाहिजे, स्कोर वाढतो, नोकरी मिळते, लक्षात ठेवा. तर आता बघा दोन्हीमध्ये समान अंक बघायचे, समान अंक, समान अंक म्हणजे कुठे पायासारखा आहे. बघा इथे काय सांगा सारखे. आता पहिल्यांदा मी कोण शिकवतो सांगा, मसावी. अरे समजते का, मसावी. मग काय शिकवतो सांगा, लसावी. हे बघा इथे काय शिकूया पहिल्यांदा, मसावी. मसावीसाठी पहिल्यांदा तर काय बघणे सांगा, समान बघणे. समान म्हणजे सारखे. मला सांगा दोन दोन्ही संख्येत आहे का? अरे हो नाही सांगा. हा दोन दोन्ही संख्येत आहे, इथे दोन आहे, इथे दोन आहे, समजलं, इथे दोन आहे, इथे दोन आहे. ठीक आहे, पाच दोन्ही संख्येत आहे का? दोन्ही संख्येत आहे. तीन दोन्ही संख्येत आहे का? आहे सर. सात दोन्ही संख्येत आहे का? आहे. ठीक आहे, मग पहिल्यांदा मसावीसाठी समान बघणे आणि दुसरी गोष्ट कमीत कमी घात घेऊन त्या संख्या लिहिणे.
कमीत कमी घात कोणासाठी सांगा? मसावीसाठी. तर बघा इथे कोण आहे सांगा? दोन दिसले, इथे दोनचा घातांक सात आहे, म्हणून मसावी म्हणत असताना समान अंक बघणे. हे बघा दोन काय म्हणून सांगा गोष्टी मी इथं लिहून देतो. समान इथे काय म्हणून सांगा संख्या पाहाव्या किंवा शोधाव्या, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट काय म्हणून सांगा, इथे काय मी लिहून देतो त्याला फॉलो करा. कमीत कमी घात म्हणजे कोण सांगा? घातांक, ठीक आहे, घेऊन लिहाव्या, कमीत कमी घात घेऊन लिहाव्या. हे सम समजलं प्रत्येकाला. मग आता बघा इथं कोण आहे फक्त सांगा? दोन आहे, आणि इथे दोनचा घातांक किती आहे? सात आहे. मग कमी कोण आहे सांगा? लक्षात घ्या, कमी कोण आहे सांगा? दोन. अरे बोलता येते ना, एक दोनही येते ना आपल्याला, बोलत चला, म्हणजे साऱ्या जगाचा कारभार तुम्हीच चालवून राहिले असं तोंड करून पाहू नका बोर्डकडे, हा लक्षात घ्या. तर आता बघा इथे काय म्हणून सांगा, इथे किती लिहिले आपण? दोन झालं. आता इथे पाचचा कोण आहे? वर्ग आहे, आणि तिथे फक्त पाच आहे. मग हे लक्षात घ्या, ज्याचा घात कोणी नसतो तिथे घातांक किती असतो? एक असतो, हे लक्षात ठेवा, लक्षात घ्या. आता बघा इथे पाचचा वर्ग, तिथे पाचचा घात एक, म्हणजे दोन गुणीला काय होईल सांगा? पाच, कमीत कमी घात. हा आता इथे तीनचा वर्ग आहे, तीनचा घन आहे, कोण लिहायचं आपल्याला? कमीत कमी घात म्हणजे तीनचा वर्ग. मग इथे गुणीला आपण काय करू सांगा? तीनचा वर्ग. इथे सातचा घन आहे, इथे सातचा वर्ग आहे. मग कमीत कमी घात म्हणजे गुणीला ह्या ठिकाणी सातचा काय करणार आहोत? वर्ग. तर दादांनो हा झाला तुमचा मसावी. समजलं का? हो म्हणा, नाही म्हणा. काही इथं गणित करायची गरज आहे का? नाही. काय करायचं आहे? समान संख्या पाहाव्या. अरे समजते ना, काय करायचं आहे मला सांगा? समान संख्या पाहाव्या आणि काय सांगा? कमीत कमी घात घेऊन लिहाव्या. कोणासाठी? मसावीसाठी. आता म्हणा सर यांचाच lasavi कसा काढायचा? तर इकडे बघा, इकडे मी हे सुद्धा शिकवतो तुम्हाला या ठिकाणी. काय शिकवतोय सांगा? lasavi. ओके, lasavi. आता lasavi काढायचा कसा काढायचा? पहिल्यांदा स्टेटमेंट देतो इथे की जास्तीत जास्त घात घेऊन, इथे समान बघायची आवश्यकता नाही आहे कोणासाठी? लसावीसाठी सारख्या बघायची आवश्यकता नाही आहे. इथे सामायिक अवयव पाहिजे. मसावीसाठी कसे अवयव पाहिजे? सामायिक. लसावीसाठी असामायिक असले तरी चालते. म्हणून जास्तीत जास्त इथे काय म्हणून सांगा? घात म्हणजे घातांक, इथे काय म्हणून सांगा? घेऊन, घेऊन सर्व संख्या लिहाव्या, सर्व संख्या लिहाव्या, सर्व संख्या. हे त्याच्यापेक्षा सोपं आहे. मला सांगा आता बघा इकडे दोन आहे, दोनचा जास्तीत जास्त घात किती आहे सांगा? सात. म्हणून तुम्ही इथे काय लिहिणार आहे मला सांगा? इथे दोनचा घातांक सात गुणिला पाचचा वर्ग, पाचचा एक. तुम्ही सांगा काय लिहायचं? पाचचा वर्ग गुणिला तीनचा वर्ग आहे आणि तीनचा किती आहे? घन. इथे काय सांगा? तीनचा घन, सातचा घन, सातचा वर्ग. तर इथे काय लिहिणार आहे? सातचा सॉरी घन, सातचा काय लिहायचा आपला घन. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं यांचा आपण हे बघा दोन गुणिला पाच गुणिला तीनचा वर्ग सातचा वर्ग हा या संख्यांचा कोण होईल, मसावी होईल. आणि खाली बघा दोनचा घातांक सात, पाचचा वर्ग, तीनचा घन आणि सातचा घन हा कोण होईल, लसावी होईल. समजत आहे का? एवढं समजलं प्रत्येकाला? चला पुढे एक्झाम्पल देतो, तिथे ट्राय करा. वाटल्यास तुम्ही काय करा, मसावीसाठी हे स्टेटमेंट आणि लसावीसाठी हे स्टेटमेंट हे काय सांगा लिहून घ्या. बघा मग मसावीसाठी आपण काय बोललो होतो ते लक्षात घ्या या ठिकाणी, की समान संख्या पाहाव्या, कमीत कमी घात घेऊन लिहाव्या, लसावीसाठी जास्तीत जास्त घात घेऊन सर्व संख्या लिहाव्या. समजलं हे प्रत्येकाला? चला पुढे एक्झाम्पल देतोय, त्या एक्झाम्पलला फॉलो करा, लक्षात घ्या. चला इथे बघा एक्झाम्पल आहे बोर्डवर, काय आहे एकदा चेक करा एक्झाम्पल. बघा दोनचा घन गुणिला तीनचा वर्ग गुणिला पाच गुणिला सातचा घातांक चार, इथपर्यंत एक संख्या, इथे कॉमा आहे इथे, हा बघा लक्षात घ्या. दोनचा वर्ग तीनचा घातांक पाच, पाचचा वर्ग सातचा घातांक सहा ही दुसरी संख्या, नंतर दोनचा घन पाचचा घन सातचा वर्ग ही तिसरी संख्या, यांचा मसावी आणि लसावी काढा असं तुम्हाला तिथे विचारलं गेलेलं आहे. ठीक आहे, सोडवा. बघा इथे तुम्हाला काय काय काढायचं आहे, मसावी आणि कोण सांगा लसावी. चला इथे मसावी बघूया पहिल्यांदा. हा मसावीसाठी तुम्ही काय म्हणता, समान अंक. बघा पुढे लक्ष द्या, आता सोडवू नका, आता इकडे फक्त पुढे बघा, पुढचं एक्झाम्पल तुम्हाला आलं पाहिजे. बघा तर इथे कसं करूया सर, इथे दोन, इथे काय म्हणून सांगा दोन आहे आणि इथे सुद्धा कोण आहे दोन आहे, तिन्ही संख्येमध्ये दोन दोन आले आहे त्या ठिकाणी. इथे दोनचा घन आहे, दोनचा वर्ग आहे, दोनचा घन आहे. मग ह्या ठिकाणी तुम्ही काय लिहिणार आहे सांगा, दोनचा वर्ग, कमीत कमी घात म्हणजे दोनचा वर्ग झालं. की किती संख्येत आला आहे, सर्व संख्येत. पहिल्यांदा सारखे तीन बघा, इथे तीन आहे, इथे तीन आहे, तिथे तीन आहे का नाही, म्हणून तीनला आपण मसावीमध्ये घेऊ शकत नाही, कारण मसावीने सर्व संख्यांना भाग जातो, तीनला नाही घ्यायचा. इथे कोण आहे, पाच आहे, इथे काय म्हणून सांगा, इथे पाच आहे, या संख्येत पाच आहे, याही संख्येत पाच आहे. अरे समजत आहे ना. मग पाच इथे कोण, कोणताही घात नाही, इथे पाचचा कोण आहे वर्ग घन, म्हणजे इथे फक्त कोण येईल पाच. सातचा कोण आहे सांगा, चौथा घात, आणि इथे सातचा किती सहावा घात, इथे सातचा वर्ग, कोण घेऊ रे मला सांगा, सातचा वर्ग संपला. कोण संपला, मसावी. काही कठीण आहे का, नाही, व्यवस्थित गडबड नाही करून घ्यायची. हा. तर आता कोण काढायचा आहे सर आम्हाला, तर आता कोण काढायचा आहे सांगा, लसावी. तर लसावी काय म्हटलं मी तुम्हाला सांगा, लसावी किती सोपा सांगितला की सर्व संख्यांचा जास्तीत जास्त घात. आता बघा दोनचा घन, इथे दोनचा वर्ग, इथे दोनचा घन, म्हणजे इथे काय होईल सर, दोनचा घन, इथे तीनचा वर्ग, तीनचा घातांक पाच, इकडे तीन नाही आहे पण संख्या सर्व, म्हणजे इथे काय होईल सांगा, तीनचा घातांक पाच.
हा, त्याच्यानंतर ठीक आहे, किती आहे सांगा? पाच, पाचचा वर्ग, पाचचा घन. काय लिहू पटकन सांगा? पाचचा घन, सातचा घातांक चार, सातचा घातांक सहा, सातचा वर्ग, सातचा घातांक सहा. समजलं का? तर हा कोण झाला सांगा? लसावी. काही कठीण आहे का? नाही. ते स्टेटमेंट जे लिहून दिले ना त्याचा अर्थ बघा काय लिहून दिले, बरोबर आहे. मसावीसाठी समान संख्या कमीत कमी घात, लसावीसाठी सर्व संख्या जास्तीत जास्त घात. समजलं प्रत्येकाला? चला पुढचं एक्झाम्पल सोडवा या ठिकाणी. हे बघा इथे बोर्डवर दिलेला आहे, कसा आहे बघा, थोडंसं याला झूम करतोय मी. हम्म हे बघा, ह्या एकूण काय सांगा? तीन संख्या आहे. तर आता इथे व्यवस्थित आपण क्लिअर करून घेऊया तीन संख्या कोणत्या कोणत्या. हे बघा, एक संख्या आहे इथपर्यंत, दुसरी संख्या आहे काय सांगा इथपर्यंत, आणि तिसरी त्याच्या पुढे. ह्या तीन संख्यांचा मसावी आणि कोण सांगा लसावी तुम्हाला काढायचा आहे. मसावी आणि कोण सांगा लसावी. चला काढून बघा. बघा इथे किती संख्या आहे सांगा? तीन संख्या आहे. आणि तुम्हाला निव्वळ काय काढायचं आहे सांगा? मसावी पहिल्यांदा. हा, मसावी म्हटल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला काय बघावं लागेल? तिन्ही संख्येत समान संख्या. इथे कोण आहे? दोन आहे, दोन आहे, दोन आहे. समान बघितल्यावर कमीत कमी घात. ठीक आहे. मग आता इथे काय म्हणून सांगा? दोनचा वर्ग आहे, घन आहे, दोन आहे, म्हणून फक्त कोण सांगा? दोन. दोन म्हणजे घात किती? एक. दुसरी संख्या तीन, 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 कमीत कमी घात किती सांगा? तीन. नंतर कोण सांगा? पाच, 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 कमीत कमी घात किती रे? पाच. आणि सात आहे, तर सातही तिन्ही संख्येत आहे. बघा सातचा वर्ग, सातचा घातांक चार आणि सातचा वर्ग, तर इथे काय लिहिणार आहोत आपण? सातचा वर्ग. ठीक आहे. अकरा तिन्ही संख्येत आहे का? नाही आहे, त्याला सोडून द्या. मग आता जो काढला तो कोण झाला? मसावी. बघा सारख्या संख्या कमीत कमी घात, शॉर्ट लक्षात घ्या. आणि आता इथे काय लक्षात ठेवूया आपण सांगा? लसावी. सर्व संख्या जास्तीत जास्त घात. दोनचा वर्ग घन दोन, तर इथे काय सांगा? दोनचा घन, तीनचा वर्ग, तीनचा वर्ग आणि तीन. तर आम्हाला कोण पाहिजे सांगा? तीनचा वर्ग. याच्यापेक्षा काही जास्त घात नाहीये. पाच, पाचचा वर्ग, पाचचा घन, इथे काय लिहू सांगा? पाचचा घन गुणिला सातचा वर्ग, सातचा घातांक चार, सातचा वर्ग, काय लिहू रे? सातचा घातांक चार गुणिला अकरा, कारण सर्व संख्या. समजलं प्रत्येकाला? बघा मसावीसाठी काय म्हणत आहोत आपण की या ठिकाणी आपण मसावीसाठी म्हणत आहोत कमीत कमी घात आणि सारख्या संख्या, लसावीसाठी जास्तीत जास्त घात सर्व संख्या. पण सगळ्या वेळेस लिहायचे आहे का? नाही, त्यातला जास्तीत जास्त घात घेऊनच लिहायचा. हे समजलं? मसावी लसावी घातांकी संख्यांचा. इथे कोणतंही कॅल्क्युलेशन आहे का ते सांगा.
नाहीये. तर आता बघा तुम्हाला सांगतो, तर चलांचा मसावी लसावी, चल म्हणजे चल म्हणजे हे ए बी सी डी असतं आणि यावेळेस पुन्हा तुम्हाला काय म्हणून सांगा फुल टेन्शन येतं. म्हणजे आता इथे कसं असतं बघा, एक्सचा घन वाय एम, एक्सचा म्हणजे घातांक चार वाय एमचा घन आणि के यांचा lasavi masavi किती, असा तुम्हाला परीक्षेत प्रश्न येतो, बरोबर आहे. तर मग आता शेकडो विद्यार्थी परीक्षा देत असेल तर काही तर पोरं सोडून देतात, कारण हे आपला कार्यक्रमच नव्हे, लक्षात घ्या. तर हे आता जसं आपण केलोय तसा घातांकाचा काय म्हणून सांगा कार्यक्रम जसाच्या तसा, ठीक आहे, याच्यात अजिबात फरक पाडायचा नाही. तर पहिल्यांदा आपण कोण काढू इथे सांगा, मसावी. अरे समजते का, कोण काढू सांगा, मसावी. काय करणार आहो मला सांगा, हा इथे काय म्हणून सांगा, समान अंक पहा, ह्या दोन संख्या आहे, समजलं का, एक्सचा घन एक्सचा चार, तर एक्स एक्स कसा आहे, सारखा आहे, मग एक्सचा घन एक्सचा चार, तुम्ही इथे काय लिहिणार आहे, एक्सचा घन, इथे वाय आहे, इथे वाय आहे, अरे समजत आहे ना, वाय सुद्धा समान आहे, म्हणजे इथे कोण लिहिला वाय, ठीक आहे, यम आहे, इथे यमचा घन आहे, म्हणजे कोण लिहिणार आहे, यम. झाला, कोण झाला, मसावी. आता तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्हाला काय काढायचं सर, लसावी. सर्व अवयव घ्यायचे आहे, जास्तीत जास्त घात, एक्सचा घन एक्सचा घातांक चार, ह्या ठिकाणी तुम्ही काय घेणार आहे, एक्सचा घातांक फोर, वाय वाय, तर इथे फक्त कोण सांगा वाय, इथे यम यमचा घन, कोण घ्यायचा सांगा यमचा घन, आणि इकडे कोण सांगा के. तर मग आता बघा इथे काही वेळ लागला का, कॅल्क्युलेशन केलं का आपण, नाही केलं, जे आधी शिकलो तोच विषय, ठीक आहे. मसावी किती आला मसावी मला सांगा, एक्सचा घन वाय एम आणि लसावी किती आला, एक्सचा घातांक चार वाय एमचा घन के. तर हे पहिली संख्या कोण झाली मसावी, दुसरी संख्या कोण झाली लसावी. बघा संख्येकडे लक्ष द्या, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं मसावी लसावी दुसऱ्या गणिताचा काढता येईल, बघा काढून बघा, लक्ष द्या. हां हे बघा इथे काय म्हणून सांगा, गणित दिलाय तुम्हाला, एकदा व्यवस्थित गणिताकडे लक्ष द्या. बघा इथे समजा ओळखायला येत नसेल तर बघा एक्स घन वाय आणि ही एक संख्या झाली आणि दुसरी संख्या काय म्हणत आहे एक्सचा घातांक चार. बघा लिहून देतो वाटल्यास संख्या खाली तुम्हाला, हे बघा तशीच्या तशी एक्सचा घन काय म्हणून सांगा वाय आणि एक्सचा घातांक चार के वाय पाचचा म्हणजे वायचा घातांक पाच, अशा दोन संख्या आहे, त्यांचा मसावी आणि लसावी काढा. आता तुम्ही हे कसं काढणार आहे इथं लक्ष द्या प्रत्येकानं. पहिली संख्या कोणती आहे सांगा, एक्स घन वाय, दुसरी संख्या एक्सचा घातांक चार के वाय, वायचा घातांक किती सांगा पाच, एक्स घन एक्सचा फोर, कोण काढायचा आहे मसावी, सारखा आहे का एक्स दोन्ही याच्यामध्ये आहे, इथे एक्स आहे इथे एक्स आहे, एक्सचा घन कमीत कमी घात म्हणजे याचा अर्थ काय होईल एक्सचा घन, ओके, वाय वायचा घातांक पाच म्हणजे इथं वाय झाला मसावी. आता काय राहील सांगा,
लसावी.
लसावी कसा राहील? सर्व संख्या एक्स घन एक्सचा घातांक चार, काय होईल सांगा? एक्सचा घातांक चार. इथे कोण आहे? वाय. इथे कोण लिहा सांगा? वाय. ठीक आहे, सॉरी, इथे वायचा घातांक किती पाहिजे आम्हाला? पाच. आणि इथे कोण आहे सांगा पुन्हा? के. तर इथे कोण लिहायचा? के. तर हा बघा एक्स घन वाय कोण झाला? मसावी. एक्सचा घातांक चार, वायचा पाच आणि कोण सांगा? के. हा कोण झाला? लसावी. पॉईंट समजला सर्वांना? असं चला पुढची संख्या बघूया, पुढचं एक्झाम्पल घेऊया आपण या ठिकाणी मसावी लसावीसाठी. बरोबर आहे. एक्स वर्ग वायचा वर्ग आणि यम. बघा एक्स वर्ग वायचा वर्ग आणि यम आणि दुसरी संख्या एक्स वायचा फोर, ह्यांचा मसावी लसावी किती असा तुम्हाला प्रश्न. मसावी पण काढा आणि लसावी पण काढा. इथे माहीत आहे का, तर ह्या दोन संख्या आहे, लक्षात ठेवा. ही एक संख्या इथपर्यंत आहे आणि इकडे एक्स वाय चा घातांक चार अशी दुसरी संख्या आहे, लक्षात घ्या. बघा ह्या ठिकाणी या दोन संख्या आहे. तर बघा मसावीसाठी काय करायचं आहे, दोन्हीमध्ये समान अवयव बघायचे. एक्स इथे आहे, एक्स इथे आहे, एक्सचा वर्ग आणि एक्स, आणि समान बघितल्यावर कमीत कमी घात घ्यायचा आहे. कोणासाठी घ्यायचा आहे कमीत कमी घात? मसावीसाठी, बरोबर आहे का? मग मसावी एक्स वर्ग आणि एक्स, तर कोण होईल सांगा? एक्स. वाय वर्ग आणि वायचा घातांक चार, तर कोण होईल मला सांगा? वाय वर्ग. अरे वाय वर्ग होईल ना, कमीत कमी घात. इथे यम आहे का इकडे? नाही, म्हणून यम सोडून द्या. काय म्हटलं? समान अवयव. आता कोण बघायचं आहे तुम्हाला सांगा? लसावी. लसावीसाठी सर्व संख्या जास्तीत जास्त घात, एक्स वर्ग आणि एक्स मध्ये कोण येईल सांगा? एक्सचा वर्ग. वाय वर्ग आणि वायचा घातांक चार मध्ये कोण येईल? वायचा घातांक चार आणि यमशी यम येईल. तर हे झाला मसावी. कोण झाला? एक्स वायचा वर्ग, लसावी एक्स वर्ग वायचा घातांक चार आणि यम, हा कोण होईल? लसावी. समजत आहे सर्वांना? चला थोडंसं पुढे जाऊया आणि पुढचं गणित बघूया. लिहा बघा गणित काय, यम वायचा घन आणि एन के. बघा ह्यांचा मसावी लसावी किती, दोन्ही काढायचे आहे, मसावी आणि लसावी दोन्ही काढा. यम वायचा घन लक्षात घ्या, नंतर कोण एन के यांचा मसावी लसावी किती, ऑप्शन सुद्धा दिलेले आहे, चेक करा पटापट. बघा या ठिकाणी संख्या बघा कोणती आहे तुम्हाला सांगतो. पहा यम वायचा घन एक संख्या आहे आणि दुसरी कोण आहे सांगा? एन के. आता बघा समान संख्या बघायच्या आहे आम्हाला, इथे कोण बघायचं आहे सांगा? मसावी. मसावीसाठी समान संख्या, आता मला सांगा, इथे यम इकडे आहे का? नाही. वाय इकडे आहे का? नाही. यन तिकडे आहे का? नाही. के तिकडे आहे का? नाही. मग जिथं एकही अवयव सारखा नसतो, मी तुम्हाला नियम शिकवलेला आहे, आठवा, एकही अवयव सारखा नसतो त्या संख्यांचा मसावी किती असतो? एक असतो. संपलं उत्तर इथं. यांचा मसावी किती सांगा? एक. हे उदाहरणात जो काढलेलं उत्तर दिलाय ते लसावी होय. आता सर्व अवयवांचा गुणाकार म्हणजे कोण सांगा? लसावी. पण त्याच्यात तुम्ही काय घ्या सांगा? सगळ्यात जास्तीत जास्त घात घ्या. इथे यम आहे तर कोण घ्या सांगा? यम घ्या. वायचा कोण आहे सांगा? घन आहे तर वायचा घन घ्या. नंतर कोण आहे सांगा? यन आहे, यन घ्या. के आहे, के घ्या. मग हे बघा इथे यम वायचा कोण सांगा? घन, यन के हा कोण होईल? लसावी. आता यामध्ये चिन्ह नसेल तेव्हा कोण होतो सांगा? गुणाकार होतो. मग तुम्ही पाच गुणीला तीन केले तरी किती येणार आहे? पंधरा. समजलं का? आणि तीन गुणीला पाच केले तरी किती येणार आहे? पंधरा. म्हणजे इथं यम यन वायचा घन के लिहिला आणि इथे यम यन वायचा घन के लिहिला, असं मागं पुढे लिहिल्यानं फरक पडणार आहे का? फरक पडणार नाहीये. फक्त आपले कंटेंट समान येत आहे का तो तिथे फक्त विचार करायचा. समजत आहे प्रत्येकाला? मग या संख्येचा मसावी किती झाला सांगा? एक झाला. आणि लसावी किती झाला सर? यम वायचा घन यन के किंवा यम एन वाय घन के, असं आपलं काय होईल सांगा? उत्तर होईल. समजत आहे सगळ्यांना? चला पुढचं एक्झाम्पल पहा. इथे काय म्हणत आहे बोर्डवर बघा आणि सोडवा. एक्सचा घन वायचा घातांक पाच यम आणि के एक्स वायचा घातांक चार ह्यांचा मसावी व लसावी किती? बघा आता याचं उत्तर तुम्ही कसं काढणार आहे ते लक्षात घ्या. बघा तुम्हाला सांगतो काय म्हणत आहे या ठिकाणी, ते सुद्धा फॉलो करा. इथे काय म्हणून सांगा, पहिल्यांदा कोण काढायचा सर? आम्हाला मसावी काढायचा आहे. कोण काढायचा आहे? मसावी. इथे कोण आहे? एक्सचा घन आहे, इथे एक्स आहे, सारखा आहे. कमीत कमी घात कोण होईल? एक्स. वायचा घातांक पाच आहे, वायचा घातांक चार, काय होईल? वायचा घातांक चार. इथे यम आहे, इकडे यम आहे का? नाही. इकडे के आहे पण इकडे के आहे का? नाही. मग आपल्याला ल मसावीसाठी कसे पाहिजे? समान पाहिजे. ठीक आहे. आता कोण काढायचा आहे सांगा? लसावी काढायचा आहे. समजत आहे का? चला सर्व अवयव घ्यायचे आहे, जास्तीत जास्त घात. काय म्हणून सांगा? एक्सचा घन आणि इथे एक्स आहे म्हणजे कोण येईल? एक्सचा घन, वायचा घातांक पाच, वायचा घातांक चार, सॉरी इथे कोण पाहिजे? वायचा घातांक पाच. ठीक आहे. इथे कोण पाहिजे? यम आणि इकडे कोण पाहिजे? के. तर हा वरचा एक्स वायचा घातांक चार कोण होईल? मसावी. आणि इथे काय म्हणूया सांगा? एक्सचा घन वायचा घातांक पाच यम के हा कोण होईल? लसावी. असं लक्षात घेऊया. समजत आहे सर्वांना? चला पुढचं एक्झाम्पल बघा या ठिकाणी काय म्हणत आहे.
हम्म, पहा एक्झाम्पल काय म्हणत आहे, व्यवस्थित लक्ष द्या. एक्सचा घातांक सहा, वायचा घातांक सात, यम ही एक संख्या आहे. नंतर के एक्स वायचा वर्ग ही दुसरी संख्या आहे. ह्यांचा मसावी व लसावी तुम्हाला काढायचा आहे. काढा. बघा ह्याला आपण कसं सोडवूया, लक्ष द्या प्रत्येकानं. इथे बघा, इथे एक्सचा घातांक किती आहे? सहा. इथे एक्स काढायचा कोण आहे सर्वात पहिल्यांदा? इथे मसावी काढायचा आहे, बरोबर आहे. मग मसावी जर समजा आपण काढत असेल तर सारखे अवयव घ्यायचे आहे आणि कमीत कमी घात. एक्सचा घातांक एक्स एक्स सारखा आहे, तिथं सहा आहे, इथं एक्स आहे, इथं कोण घ्यायचा? एक्स, कमीत कमी घात. वायचा घातांक सात, वायचा वर्ग, इथे काय घेणार आहोत? वायचा वर्ग. इकडे यम आहे का? नाही. आणि तिकडे के आहे का? नाही. म्हणून तो फक्त उत्तर काय होईल? एक्स वायचा वर्ग हा मसावी. आणि या ठिकाणी आता तुम्हाला काय करायचं आहे सर? लसावी. मग सर्व अवयव आणि जास्तीत जास्त घात. मग सर्व अवयव बघा, जास्तीत जास्त घात, एक्सचा घातांक सहा एक्स म्हणजे एक्सचा घातांक सहा, वायचा सात, वायचा वर्ग म्हणजे वायचा घातांक किती? सात. इकडे कोण सांगा? यम, आणि नंतर कोण सांगा? के. हा झाला एक्स वायचा वर्ग कोण? मसावी. आणि एक लसावी काय? एक्सचा घातांक सहा, वायचा घातांक सात, यम के. मग आता तुम्ही इथे काय शिकले? संख्या असो किंवा काय सांगा चल असो, घातांकाचा मसावी काढत असताना मसावी कसा काढायचा? सारखे अवयव जास्तीत जास्त, सॉरी सारखे अवयव कमीत कमी घात. आणि लसावी जर काढत असाल तर काय सांगा? सर्व अवयव कमीत जास्तीत जास्त घात, सर्व अवयव जा लिहून दिलंय तुम्हाला बघा. तर आता बघा इथे मसावी, इथे काय म्हणून लक्षात घ्या, मसावी म्हटल्यानंतर कोण कसे अवयव सांगा? सारखे अवयव. अरे बरोबर आहे ना, कोणते अवयव? सारखे अवयव. आणि कसं म्हणून सांगा? सारखे अवयव. आणि काय सांगा? कमी कमी घात, कमी तर कमी काय म्हणून सांगा? घात. लक्षात ठेवा हा. आणि इथे काय म्हणून सांगा? लसावीच्या वेळेस कोणते अवयव सांगा? सर्व अवयव. कसे म्हणजे प्रत्येकच संख्या, सर्व अवयव. आणि इथे काय लिहि समजायचं सांगा? जास्तीत जास्ती घात, जास्तीत जास्त काय म्हणून सांगा? घात. समजलं इथपर्यंत? तर इथे तुमचा काय संपला सर या एकेका ओळीमध्ये? घातांकाचा मसावी लसावी संपला. समजला घातांकाचा मसावी लसावी? चला बाकी नंतरच्या तासात बघूया.